नामदार विखे पाटील खरंच भाजपामध्ये जाणार का? कोण आहे काँग्रेसमध्ये विखे पाटलांचे शत्रू? मुख्यमंत्र्यांच्या सोबत मैत्रीचं काय आहे गूढ? पक्षांतराच्या चर्चेला राज्यात आलंय उधाण. शिर्डीत शनिवारी केंद्र शासन पुरस्कृत अमृत योजनेअंतर्गत सदोतीस कोटी रुपयांच्या शिर्डी वाढीव पाणी पुरवठा योजनेच्या कामाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कामाचा शुभारंभ माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात बोलताना मुख्यमंत्री यांनी विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचं कौतुक करताना आजवर विरोधी पक्षनेते एकही चुकीचं काम घेऊन आलेले नाही असं म्हणत आमच्या मैत्रीवर नेहमी आक्षेप घेतले जातात असा टोलाही लगावला.
खरं तर निळवंडेचा प्रश्न या ठिकाणी विखे साहेबांनी मांडला आणि निळवंडेच्या संदर्भात ते नेहमी बोलत असताना मला असं म्हणतात की आमच्या सरकारने केलं नाही आणि तुम्ही केलं तर आमचे लोक तुम्हाला साथ देतील. त्यामुळे आता विखे साहेब तुमच्या लोकांना तयार ठेवा आमची साथ देण्याकरता, कारण निळवंडेचा प्रश्न आम्ही सोडवणार म्हणजे सोडवणारच, काही प्रश्नच नाहीये. आणि निळवंडेचा प्रश्न मार्गी लावून आता आपण हे म्हटलं की चार वर्ष कशाला, तसे आमचे गिरीश महाजन फार फास्ट आहेत, त्यामुळे गिरीशजी आम्हाला लवकर सुरुवात करा, जेवढ्या कमीत कमी वेळात करता येईल, दोन वर्षात तीन वर्षात जेवढ्या कमीत कमी वेळात करता येईल. आणि मला असं वाटतं आपण हा प्रधानमंत्र्यांकडे जो एक विशेष पॅकेज आपण मागितला त्यातही आपण हा सुचवलेला आहे. पाचशे कोटी रुपये आम्ही साई संस्थांकडनं याकरता घेतो आहोत आणि हावरे साहेब उधार घेतो आहोत, आम्ही ते परत करणार आहोत. साईबाबांचा पैसा हा काही आम्ही ठेवून घेणार नाही, तो निश्चित साईबाबांना परत करू. पण आपल्याला तात्काळ काम सुरू करायचं असल्यामुळे आणि साधारणपणे त्याकरता जे काही एकूण राज्यपालांचं सूत्र वगैरे आहे त्यातनं पैसा उभा करण्याकरता वेळ लागतो, तेवढ्या वेळात आपण हे काम सुरू करू आणि तो पैसा उभा राहिल्याबरोबर राज्यपालांच्या सूत्राप्रमाणे तो पैसा परत करू. त्यामुळे तुमचा पैसा निश्चितपणे साईबाबांचा पैसा साईबाबांच्या चरणी परत करून हे निळवंडेचं जे धरण आहे ते धरण पूर्ण करण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं निश्चितपणे केलं जाईल.
मात्र सदृढ लोकशाहीत अशी मैत्री वाईट नसते असे म्हणत भविष्यात काही वाईट गोष्टी होऊ शकतात असे म्हणून पक्षभेद बाजूला ठेवून सर्वांनी विकास कामे एकत्रित करावी असा मार्मिक सल्लाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलाय. विधानसभेत जनतेचे प्रश्न मांडताना नामदार विखे आणि आमच्यात चांगलीच खडाजंगी होते, मात्र विरोधी पक्षनेते म्हणून त्यांना जनतेचे प्रश्न मांडण्याचा अधिकारही आहे. आम्हीही त्यांच्या प्रश्नांना तोडीस तोड उत्तर देऊन लोकशाहीची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडतो आणि यात आमचे कधीही मतभेद नाही असं सांगत मुख्यमंत्री म्हणाले की तुम्हाला विरोधी पक्षात जास्त मित्र आणि स्वपक्षातच जास्त शत्रू आहेत.
या निमित्ताने विखे साहेबांनी काही मुद्दे देखील या ठिकाणी मांडले. खरं म्हणजे त्यांनी सांगितलं आमची मैत्री आहे. आता त्यांनी आमची मैत्री म्हटल्यानंतर मला तर त्रास होणार नाही, त्रास त्यांनाच होणार आहे. कारण जसं तुम्ही सांगितलं, तुमची परिस्थितीच वेगळी आहे. तुमचे विरोधी पक्षात मित्र जास्त आहे, स्वपक्षात शत्रू जास्त आहे. आमचा काही त्रासच नाही तुम्हाला. पण एक गोष्ट ही खरी आहे की मी प्रांजलपणे कबूल करतो की विखे पाटील विरोधी पक्षनेते म्हणून विधानसभेत आमच्यावर हल्ला चढवत असतील, काही आमच्या विरुद्ध भाषणं करत असतील, आम्ही त्यांच्या विरुद्ध बोलत असू, त्यांनी जोरदार हल्ला केला की तेवढा जोरदार उत्तर देत असू. पण या सगळ्या बाबीमध्ये एक गोष्ट सांगतो की हा एक असा विरोधी पक्ष नेता आहे की जो कधीही माझ्याकडे चुकीचं काम घेऊन आला नाही, कधीही कुठल्या कंत्राटदाराचं काम, बिल्डरचं काम हे घेऊन आला नाही. आणि मी देखील, ते देखील ही गोष्ट कबूल करतील की विरोधी पक्ष नेत्याला कधी कुठलीही अवाजवी विनंती, मागणी ही मी कधीच केली नाही. कारण लोकशाहीमध्ये मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षाचे आपले रोल असतात आणि विरोधी पक्षाचं काम असतं की जनतेचे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवणं, सरकारचं काम असतं की ते प्रश्न सोडवणं. हे दोन्ही कामं आम्ही उत्तमपणे पार पाडतो. त्यामुळे प्रसंगी एकमेकाच्या विरुद्ध अतिशय टोकाचं बोलल्यानंतर देखील मनामध्ये कटुता येत नाही, कारण ही गोष्ट निश्चितपणे माहिती आहे की आपापल्या जी जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीचा निर्वाह आपण करतोय, जनतेकरता करतोय, लोकशाही करता आपण करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी जे सांगितलं की मैत्री, आणि मला असं वाटतं सुदृढ लोकशाहीमध्ये अशा प्रकारची मैत्री असणं हे कुठेही वाईट नाही आहे.
मुख्यमंत्री यांच्या वक्तव्याने उपस्थितांमध्ये चांगलाच हशा पिकला. राजकीय इतिहासात एखादा विरोधी पक्षनेत्याची एवढी मुख्यमंत्री स्तुती करण्याचा इतिहासातील हा पहिलाच प्रसंग म्हणावा लागेल. परंतु नामदार विखे पाटील आणि मुख्यमंत्री यांच्या मैत्री आणि वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. भविष्यात काहीही घडू शकतं या विखे पाटील यांच्या वक्तव्याने तर राजकारण चांगलंच तापलं आहे. आजवरचा इतिहास पाहता विखे पाटील यांच्या राजकारणाचा अंदाज भल्या भल्यांना आला नाही. मात्र त्यांनी केलेल्या वक्तव्याने भविष्यात विखे पाटील भाजपमध्ये जातील का याच गोष्टीची चर्चा सध्यात राज्यभर सुरू आहे. कारण विखे पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीत कोणत्याही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही आणि प्रत्येक पक्षाच्या नेत्यांबरोबर असलेले मैत्रीचे संबंध हा त्यांचा प्लस पॉईंट. त्यामुळे विखे पाटील कुठेही जाऊ द्यात तिथे त्यांना मान सन्मान नक्कीच मिळतो आणि कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या निर्णयापुढे जात नाही. त्यामुळे महाराष्ट्रात विखे पाटील हाच एक पक्ष असंच काहीचं चित्र महाराष्ट्रात बघावयास मिळत आहे. सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षनेत्याची तोंड भरून स्तुती करणं हे राजकीय बदलाचे संकेत शिर्डीत मात्र चर्चेचा विषय बनला आहे.
आपली जवळजवळ चौतीस हजार कोटीची आहे. तरी देखील मी एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की याच्यामध्ये जे काही मुद्दे समोर येत आहेत या सगळ्या मुद्द्यांना आम्ही सातत्याने त्याचा अभ्यास करतोय, त्याच्यामध्ये सुधारणा करतोय. आता काही लोक म्हणतात तुम्ही रोजच काहीतरी निर्णय बदलता. कुठला निर्णय आम्ही बदलला? निर्णय बदलायचा करता नाहीये.
लोकांच्या हिताकरता घेतलेला एखादा निर्णय जर त्याच्यामध्ये काही चेंज करावा लागला, काही बदल करावा लागला तर तो केला पाहिजे. हे लोकशाहीचं खरं म्हणजे द्योतक आहे. आणि म्हणून मी या निमित्ताने सांगतो की मी वारंवार पुनर्गठितचा विषय समोर येतोय, त्यांना आम्ही पकडलेलंच आहे, तुम्ही काळजी करू नका. ज्यावेळी पूर्ण योजना तुमच्या समोर येईल त्यावेळी पुनर्गठित करता आम्ही नेमकं काय केलं आहे विखे साहेब हे आपल्याला देखील समाधानी करून जाईल, हा विश्वास मी आपल्याला देतो. कारण माझं तर मत आहे की जे बिचारे पुनर्गठित आहे ते दोन्हीकडनं मरतात, त्यामुळे त्यांना खरं तर योग्य न्याय मिळाला पाहिजे. याकरता उचित व्यवस्था जी आहे ती देखील आपण या कर्जमाफीमध्ये ही केलेली आहे. या निमित्ताने मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की हे सरकार पूर्णपणे हे शेतकऱ्यांच्या सामान्य माणसाच्या पाठीशी उभं आहे. खरं म्हणजे विखे साहेबांना अनेक वेळा मनात वाटत असेल की आमचे लोक असे वागले असते तर आम्ही विरोधी पक्षात का राहिलो असतो, पण विखे साहेब ते काही असे वागले नाहीत, त्यामुळे तुम्हाला विरोधी पक्षात राहावं लागलं. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की विरोधी पक्षनेत्याचा रोल तुम्ही नीट बजावत राहा आणि आम्ही सत्तारूढ पक्षाचा रोल नीट बजावत राहू. आणि मग भविष्यात काय होतं हे कोणाला माहिती आहे, भविष्यात काही अनेक गोष्टी होत असतात. त्यामुळे भविष्यात म्हणजे आता पहा परत काहीतरी तुमच्या मनामध्ये वाकडं झालं, भविष्यात काय म्हणजे राजकारणात सगळं चालत असतं एवढंच मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. बाकी ते त्यांच्या रोलमध्ये आणि मी माझ्या रोलमध्ये कायम रोलमध्ये कुठेही बदल झालेला नाही हे लक्षात ठेवा. पण या निमित्ताने पुन्हा मी एक गोष्ट अजून सांगतो की स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांची जी चर्चा आमची झाली होती त्यावेळी पाणी वाटपाच्या संदर्भात एक अतिशय चांगला विचार हा त्यांनी राज्यासमोर ठेवला होता. खरं म्हणजे ते पाण्याचे मोठे अभ्यासक होते आणि त्यामुळे त्यांनी अभ्यासपूर्णरित्या तो जो विचार ठेवला, आज राज्य सरकारने त्याही संदर्भात त्याचं सर्वेक्षण करण्याचं काम हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्या माध्यमातून हे काम देखील आम्ही पूर्ण करू. खरं म्हणजे आणि सामान्य माणसाला ज्यांच्याकडे पाहिल्याबरोबरच दिलासा मिळतो असे श्री साईबाबा यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. आणि खरं म्हणजे विखे साहेब आपले आभार आहे की या कार्यक्रमाच्या निमित्ताने अगदी आपण गुरुपूजनाच्या मुहूर्तावर श्री साईबाबांची दर्शन घेण्याची संधी ही मला उपलब्ध करून दिली आणि साईबाबांचा आशीर्वाद मिळाला, त्याबद्दल खरोखर मी आपले मनपूर्वक आभार मानतो. आज की माझ्यासारख्या एका मुख्यमंत्र्याला हे भाग्य लाभावं की मी मुख्यमंत्री असताना साईबाबांचा शताब्दी सोहळा या ठिकाणी यावा. खरं म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस कुंभमेळा आयोजित करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. आमच्या गिरीजींनी अतिशय सुंदर तो कुंभमेळा आयोजित केला आणि देशातल्या आणि देशभरातून आलेल्या सगळ्या जेवढे त्या ठिकाणी महंत संत साधू आले होते, त्या सगळ्यांनी सांगितलं की त्यांच्या आयुष्यातला सर्वोत्तम कुंभमेळा हा त्यांना नाशिक इथे यावेळेसचा पाहायला मिळाला. आणि आता ही दुसरी एक संधी की ज्यामध्ये जगभरातल्या लोकांचं स्वागत हे आपल्याला या ठिकाणी करता येईल अशा प्रकारची संधी लाभली आहे. आणि या संधीच्या निमित्ताने हे शिर्डी शहर उत्तम झालं पाहिजे. खरं म्हणजे मी हावरे साहेबांचे देखील आभार मानेन की आपल्या साई सेवा संस्थांना पुढाकार घेतला. संस्थान असेल, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, एक मोठा आराखडा आम्ही तयार केला आहे. हा काही एका वर्षाचा आराखडा नाहीये. जी कामं शताब्दी सोहळ्याच्या निमित्ताने करायची आहे ती तर वेगानं करूच, पण हा आराखडा पुढचे काही वर्ष चालणार आहे आणि त्यातनं एक अतिशय सुंदर आणि परिपूर्ण अशा प्रकारचं शिर्डी शहर की ज्या शहरामध्ये आल्यानंतर ज्या ठिकाणी बाबांचा वास होता, ज्या ठिकाणी बाबांचं जी समाधी आहे किंवा ज्या ठिकाणी बाबांचे आशीर्वाद आहे, अशा ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला त्या शहराचं वेगळेपण जाणवावं अशा प्रकारचं शहर हे तयार करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू. आणि त्याकरता नगरपंचायतीला देखील जे काही सहकार्य आहे, परवा माझ्याकडे बैठक
जास्त जवळची वाटतं. तर तो काही योगायोग म्हणा, काय माहीत नाही, पण आपण काही समजा, पण मला असं वाटतं की घरी आल्यासारखं वाटलं म्हणून तुम्हाला. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं, माननीय मुख्यमंत्र्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण मला लोक म्हणतात बाहेर माझ्याबद्दल चर्चा होते, मुख्यमंत्र्यांनी आणि मी मित्र आहे, आम्ही एकत्र बसतोय, बोलतोय. खरं म्हणजे एकदा केव्हा तरी जाहीरपणे त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला पाहिजे म्हणून खरं म्हणजे आपण आता बरं झालं. आमच्या मैत्रीला शिक्कामोर्तब झाला मित्र, आता काय हरकत तुमची बोलायची. आमची मैत्री झाली पाहिजे, त्याच्यावर तुम्ही संमती घ्या सगळ्यांनी लातूरकरांवर. संमती झाली पाहिजे. आमच्या लोकांचा आक्षेप काही नाही. खरं म्हणजे आदरणीय खासदार साहेबांनी सुद्धा एकच भूमिका घेतली राजकारणामध्ये. पक्ष राजकारणाच्या पलीकडे समाजकारणाच्या प्रश्नाच्या संदर्भात विचार करावा लागतो आणि तो विचार करताना ही भूमिका मांडलेली की शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, समाजाच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी जो कोणी नेतृत्व करत असेल, ती भूमिका प्रामाणिकपणे करत असेल, त्यांना मदत केली झाली पाहिजे. आणि आपण आज महाराष्ट्रातल्या भूमिकेतून काम करताय, आमचं सहकार्य तुम्हाला त्या कामासाठी निश्चितपणे राहील. आपण मनामध्ये संदेह ठेवण्याचे कारण नाही. मग.
शिर्डी साईबाबा संस्थांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपलं आणि विरोधी पक्षाचं हे प्रेम, स्नेह आणि ऋणानुबंध संपूर्ण महाराष्ट्र आणि जनता पाहते. खऱ्या अर्थानं हे पाहत असताना असेच आपले प्रेमाचे संबंध राहावेत. परंतु होतंय थोडं गडबडीचं, मलाही थोडा सासरवास होतोय.
जसं माझे आणि विखे पाटलाचे संबंध अतिशय चांगले, बाळासाहेब विखे तर मला चांगले मानायचे आणि घरात देखील अनेक वेळा चर्चा करायची. पालकमंत्री झाल्याच्या नंतर सगळ्यात मी जर अगोदर कुणाला भेटलो असेल तर या देशाचे ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे आणि दुसरं बाळासाहेब विखेंना भेटलो. म्हणून आपले ऋणानुबंध असावे, चांगले असावे, त्याच्याबद्दल आमचं काही मत नाही, परंतु आता या संदर्भामध्ये हे आणखी आणखी वृद्धिंगत कुठपर्यंत होणार आहे याची उत्कंठा आम्हाला लागली आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये एका चांगल्या कार्यक्रमाच्या प्रसंगी शिर्डीमध्ये मी काहीच बोललो नाही, तुमच्या मनात काही आलं असेल तरी ते इथंच सोडून द्या. समाधी शताब्दी वर्षाच्या निमित्तानं हा मोठा जगाला जगामध्ये याची ख्याती या कार्यक्रमाची होईल अशी मनोकामना माननीय मुख्यमंत्री महोदयांची. हा इव्हेंट अतिशय मोठा झाला पाहिजे, त्यासाठी येथील नागरिकांनी, तालुक्यातील नागरिकांनी, जिल्ह्यातील लोकांनी यासाठी निश्चितपणे आपापल्या परीने जे योगदान देण्याचे ते.
राजेंद्र भुजबळसह गणेश भालेराव, MY NEWS, शिर्डी.